नमस्कार, मी Doctor Anuja Mhatre Jathar, your wellbeing doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमधले आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Wrist Fracture आणि त्याच्यानंतर त्याच्या काय उपाय करावेत. कारण का जनरली Wrist Fracture म्हणजे मनगटाचा फ्रॅक्चर झाल्यानंतर एकदा तो फ्रॅक्चरचा जो कास्ट घातलेलं असतं म्हणजे प्लास्टर लावलेलं असतं ते काढल्यावर हात असाच राहतो. इथे खूप सूज असते, खूप लोकांना खूप भीती वाटते की मी हात हलवू कसा, हात हलवला तर चालेल का. तर मनगटाचं फ्रॅक्चर झालं की त्याच्यानंतर एक तीन आठवड्यांनी ते प्लास्टर कास्ट असतं ते काढून टाकतात डॉक्टर. पण त्याच्यानंतर हातामध्ये सूज तशीच असते, रेंज ऑफ मोशन कमी झालेली असते, काही जणांना ग्रिप करणं खूप डिफिकल्ट जातं, ही पेन्सिल ग्रिप येत नाही किंवा काही उचलायचं असेल तर ही ग्रिप येत नाही. तर त्याच्यासाठी कोणते व्यायाम करावेत की जेणेकरून तुमच्या हाताची जी मुवमेंट आहे, मोबिलिटी आहे ती पहिल्यासारखी पूर्ववत होईल. हे Exercises मी तुम्हाला वीक बाय वीक सांगणार आहे. म्हणजे एकदा प्लास्टर कास्ट काढल्यानंतर पहिल्या दोन आठवड्यात काय करायचं, मग हळूहळू कसं प्रोग्रेस करत आपली फुल जी मुवमेंट असते ती आणायची आणि मग नंतर वजन उचलायचे Exercises कसे करायचे की जेणेकरून तुम्ही तुमच्या बॅक टू स्क्वेअर वन म्हणजे तुमच्या Wrist Fracture होण्याच्या आधीच्या ज्या फेजमध्ये तुम्ही कसं सगळं व्यवस्थित उचल उचलत असणार ते तुम्ही करू शकता. तर हे Exercises काय आहेत हे मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप दाखवते. पहिला एक्सरसाइज आहे, ह्याला ॲक्टिव्ह असिस्टेड एक्सरसाइज म्हणतात. आपल्याला हळूहळू करून हा हात असा एका दुसऱ्या हाताने पकडायचा आहे आणि हात वर घ्यायचा जेवढा होईल तेवढा आणि मध्ये घ्यायचा आहे, परत वर घ्यायचा जेवढा होईल तेवढा मध्ये घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही हाताची जी मुवमेंट आहे ती थोडी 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 वर करत जायचं आहे आणि मध्ये घ्यायचं आहे. असं दहा वेळा करायचं आहे. हा एक्सरसाइज झाल्यानंतर हा हात पकडायचा आहे असा आणि हळूहळू हळू त्याला खाली पुश करायचं जेवढं जाईल तेवढं. ज्यांना इथे फ्रॅक्चर असतं त्यांना खाली घेणं आणि कम्प्लीट वर घेणं हे थोडंसं ह्याच्यामध्ये पेन असू शकतं, एंड रेंजमध्ये त्यांना थोडंसं रिस्ट्रिक्शन असू शकतं, पण आपण प्रयत्न करायचा हळूहळू हळू की एंड रेंजमध्ये जायचं आहे, जेवढं सहन होईल तेवढं पकडायचं आहे आणि परत मध्यावर यायचं आहे. असं परत तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. सो ह्याला फ्लेक्शन एक्सटेन्शन असे दोन Exercises मी इथे दाखवलेले आहेत. आता ह्याच्या पुढचा एक्सरसाइज प्रोनेशन सुपिनेशन, कारण का आपला हात असा आणि असाही वळला पाहिजे, बरोबर. हा भरपूर मुवचा एक्सरसाइज आहे प्रोनेशन सुपिनेशन, म्हणजे आपला हात असाही झाला पाहिजे आणि असाही झाला पाहिजे. ज्यांना इथे रिस्टचं फ्रॅक्चर झालेलं असतं मनगटाचं, त्यांनी खूप अनुभवलेलं असेल, त्यांचा हात असा पूर्ण सरळही होत नाही, कधी कधी पूर्ण आतमध्येही जात नाही. सो त्याच्यासाठी तुम्ही तुमचं प्लास्टर काढल्यावर कोणते एक्सरसाइज करायचे फॉर प्रोनेशन सुपिनेशन ते मी तुम्हाला सांगते आता. आता हा हात असा पकडायचा, ओके, आणि जो चांगला हात आहे त्याच्या सहाय्याने हा हात पूर्ण रेंजमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर दहा सेकंद काउंट करायचा आहे आणि परत मध्यभागी आणायचं आहे. परत या हाताने जो अफेक्टेड हँड आहे त्याला आपल्याला धक्का देऊन शेवटपर्यंत स्ट्रेच करायचा आहे. दहा सेकंद मोजायचे आहेत आणि सरळ करायचं आहे. असं आपल्याला दहा वेळा करायचं आहे. हे झालं सुपिनेशन. आता प्रोनेशनसाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचा चांगला हात आहे त्याने हळूहळू जो तुमचा अफेक्टेड हँड आहे तो खाली खेचायचा आहे, जेणेकरून हा हात सरळ यायला मदत होईल. परत मध्यभागी आणायचा आहे, परत हळूहळू हळू खाली खेचायचा आहे. हे आपल्याला टेन सेकंड होल्ड करायचं आहे आणि ह्याचे पण दहा रेपिटेशन्स करायचे आहे.
Go.
आता आपण एक्सरसाइज बघणार आहोत की बोटांचे कसे एक्सरसाइज करायचे जेव्हा तुम्हाला इथे मनगटामध्ये फ्रॅक्चर असतं तेव्हा, कारण का बोटांची मुवमेंट पण तुमची कमी होते त्याच्यामध्ये. सो पहिला एक्सरसाइज आपण अंगठ्याचा करणार आहोत. अंगठा असा वर घ्यायचा, खाली करायचा. हे तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर अंगठा बाहेर काढायचा आणि आतमध्ये घ्यायचा, हेही तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. तिसरा अंगठ्याचा एक्सरसाइज आहे की अंगठा तुमच्या करंगळीला लावायचा आहे आणि सरळ करायचा आहे. हेही तुम्हाला दहा वेळासाठी करायचं आहे.
Go.
आता हे Exercises वीक फोरचे Exercises आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला हळूहळू वेट पकडायला सुरुवात करायची आहे. तुम्ही डंबेल्स पकडू शकता किंवा घरामध्ये एक बॉटल असेल तर ती पाण्याने भरून घ्या एक लिटरची, आणि तीही तुम्ही हा एक्सरसाइज करायला वापरू शकता. तुम्हाला असा हात ठेवायचा आहे आणि हळूहळू हात खाली करायचा आहे आणि वर करायचा आहे. हे तुम्हाला दहा वेळासाठी करायचं आहे. त्याच्यानंतर परत मध्यभागी हात ठेवून वर करायचं आहे. हे तुम्हाला दहा वेळासाठी करायचं आहे. त्याच्यानंतर हात आतमध्ये साईडला टर्न करायचा आहे आणि बाहेरच्या साईडला टर्न करायचा आहे. हे करताना तुम्ही इथे मनगटाच्या वर थोडंसं पकडून जर सगळे Exercises केले तर ते अजून जास्त बेनिफिशियल होतील. हं? तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला हे चार एक्सरसाइज सांगितलेले आहे की जेणेकरून तुमच्या मनगटामध्ये ताकद वाढायला मदत होईल.
Go.
आता आपली ही ग्रीप सुधारण्यासाठी क्लिप घ्यायचा घरातला एक नॉर्मल आणि हे करायचं दहा वेळासाठी. ठीक आहे. घरातल्याच नॉर्मल सगळ्या वस्तू यूज करून तुम्हाला हे Exercises करायचे आहे. काहीच तुम्हाला वेगळं खरेदी करून करायचं नाहीये. नेक्स्ट is घरामध्ये एक नॉर्मल पेपर असतो तो घ्यायचा, इथे पकडायचा, जोरात ही ग्रीप पकडून ठेवायची आणि दुसऱ्या हाताने पेपर ओढण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. दुसरा जो आपला चांगला हात आहे त्याने तुम्हाला पेपर ओढायचा आहे.
आणि जो अफेक्टेड हँड आहे, ज्याला मनगटाचं दुखणं आहे, त्याने तो तुम्हाला पकडून ठेवायचा आहे. हे सगळे एक्सरसाइज झाले की तुम्हाला हात असा ठेवायचा आहे आणि स्ट्रेच करायचा आहे. तुम्हाला दहा सेकंदासाठी होल्ड करून तीन वेळा सेम करायचं आहे. त्याच्यानंतर हे टेन सेकंडसाठी होल्ड करून तीन वेळासाठी करायचं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला असे नवनवीन हेल्थ रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.